समोर आई सांगितली असेल, पण मी दहा मिनिटात बाप सांगून जाणार आहे. काय असतो बाप? आईला आम्ही माई म्हणतो, आईला आम्ही जननी म्हणतो, आईला आम्ही माता म्हणतो, पण ऐका, तीर्थरूप त्यालाच म्हणतो जो बाप असतो. शाळेमध्ये गुरुजीनं सांगावं निबंध लिहा, आम्ही निबंध सुद्धा माझी आई लिहिला हो, पण माझा बाप मात्र निबंध कधी लिहिला नाही. शोकांतिका आहे. एखाद्यानं सांगावं की ही शपथ शपथ आम्ही आईची घेतली पण बापाची कधी घेतली नाही का? शपथ घेण्याच्या लायकीचा पण बाप नाही का हो? एखाद्या मंदिराच्या समोर गेल्यावरती शिखर पाहतो मायबाप, त्या शिखरावरचा कळस आम्हाला गोड वाटतो, शिखराचा रंग आम्हाला गोड वाटतो, ते मंदिर आम्हाला सुंदर वाटतं मायबाप, पण ते मंदिर ज्याच्यावरती उभा आहे ती पायरी मात्र आम्हाला कधी दिसत नाही. अरे बाप म्हणजे घराची पायरी आहे, आई म्हणजे घराचा कळस आहे. ज्या दिवशी पायरी खचते ना त्या दिवशी कळस खाली येतो. ही खरी महाराज बापाची किंमत आहे. ए लेकराला नोकरी लागली म्हणून अख्ख्या गावात पेढे वाटते हो माझी माय, अख्ख्या गावात पेढे वाटते, प्रत्येकाला सांगते माझा लेक मोठा झाला, नोकरीला लागला, सगळ्या गावाला सांगते आई. पण माझ्या लेकराला चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळावं म्हणून दुसऱ्याच्या दारात दहा रुपये टक्क्यानं पैसे काढतो, त्याचं नाव बाप. ऐक, ज्याला सदैव आपल्या बायकोची काळजी असते आजाराची, त्याचं नाव बाप आहे. ज्याला सदैव काळजी असते आपल्या लेकीची, पै पै गोळा करतो लग्नासाठी, त्याचं नाव बाप आहे. ज्याला सदैव आपल्या लेकराची काळजी असते त्याचं नाव बाप आहे. सदैव काळजी आहे बापाला माय बाप, सदैव. एक टायमाच्या जीवनाची काळजी करते तिचं नाव आई आहे. पण माझ्या लेकाला आयुष्यभराची भाकरी मिळावी म्हणून दुसऱ्याच्या दारात चाकरी करतो, त्याचं नाव बाप आहे.